आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शिपाई पदावरून आबा बैसाणे सेवानिवृत्त, मान्यवरांच्या हस्ते सत्कार. शिक्षण क्षेत्रात 41 वर्ष शिपाई पदावर उल्लेखनीय सेवा करणारे आबा ज्योतिराम बैसाणे हे 1 जून रोजी सेवानिवृत्त झालेत. देवपुरातील गोंदूर रोडवरील कैलासवासी SR Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे सन 1982मध्ये संस्थेत शिपाई पदावर नियुक्ती झाली होती. तब्बल 41 वर्ष नोकरी केली. संस्थेत चांगल्या पद्धतीने काम केले. सेवानिवृत्त झाल्याने संस्थेतील चेअरमन, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी यांच्याबाबत उत्तम प्रकारे सेवा केली. सेवानिवृत्त झाल्यावर शाळेतील आठवण राहते, असेच श्री बैसाणे यांना वाटत आहे. शिक्षणाबाबत कुठल्याही प्रकारची तडजोड न करता प्रामाणिक सेवा करून उत्कृष्ट नाव लौकिक केले आहे. आयुष्मान आबा ज्योतिराम बैसाणे यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम वाडीभोकर रोडवरील दैठणकर नगर येथे राहत्या घरी परिवाराकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी नातेवाईक, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व मित्रपरिवार मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देत सत्कारासाठी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
ज्योतिराम बैसाणे यांची भाची आहे. आजचा सेवा निवृत्ती सोहळा असून त्यांनी 41 वर्ष सर्व्हिसला देऊन ते निवृत्त होत आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे हार्दिक अभिनंदन घेते आणि या ठिकाणी सर्व आलेल्या मान्यवरांचे आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचे त्यांच्याकडून सर्वांकडून मी शुभेच्छा स्वीकृत करतो. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.